नमस्कार, मी Lucky Patil sir, Bharatiya Janata Paksha जिल्हा उपाध्यक्ष ग्रामीण. आज जे आपल्या उदगीर मतदारसंघामध्ये जो विषय चालू आहे की काहीतरी आदरणीय मंत्र्याचा काहीतरी वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी काहीतरी घोषणाबाजी झाल्या. मी काय त्या ठिकाणी प्रत्यक्षात नव्हतो किंवा ते आपल्याला माहिती नाही. मग त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा एक गट म्हणतो की त्यांनी एका लातूरच्या प्रतिष्ठित जे काही आपले नेते त्यांच्याबद्दल अशा प्रकारचे स्टेटमेंट दिले कार्यकर्त्यांनी, आणि दुसरे म्हणतात की त्यांनी त्या प्रकारचं स्टेटमेंट दिलेलं नाही. असो, तो त्यांचा विषय आहे, हा राष्ट्रवादीचा विषय. आता इथं ॲक्च्युअलमध्ये जो विषय चालू आहे तो असा विषय आहे की ज्यावेळेस ह्या सर्व घटना घडत आहेत, ठीक आहे, ह्या घटना घडत आहेत, आपण महायुतीमध्ये आहोत, तो भाग आहे, आपण महायुती धर्म पाळला पाहिजे, तो भाग वेगळा. पण मुळामध्ये आजच्या घडीला पाहिला गेलं तर जे माझ्या पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे जे बूथ प्रमुख आहेत, जे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, त्यांना कोणी विश्वासात घेत आहे का हो? नाही. त्यांच्या कोणी व्यथा ऐकून घेत आहे का? नाही. मी Lucky Patil, मी नेता झालो, चला मी त्या ठिकाणी बोलणार. अजून एक जर नेता झाला, त्या ठिकाणी तो प्रेस कॉन्फरन्समध्ये बसणार, त्या ठिकाणी तो स्टेटमेंट देणार. पण जे सर्वसामान्य भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे त्याच्या भावना कोण समजून घेणार? ज्यावेळेस ह्या साऱ्या स्टेटमेंट होत आहेत किंवा साऱ्या गोष्टी होत आहेत, माझ्या ग्रामीण भागातील असतील या माझ्या शहरी भागातील असतील, माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कोणी विश्वासात घेतलं का? त्याच्या कोणी बैठकी लावलं का? त्यांचे काही सल्ले घेतलं का? त्यांचे मतं मांडायला लावले का? डायरेक्ट मी येणार, डायरेक्ट त्या ठिकाणी मी भाषण देणार, त्या ठिकाणी निघून जाणार. असं कुठेतरी बदललं पाहिजे. मला माझ्यापेक्षा माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय, तर माझ्यासाठी माझा सर्वसामान्य कार्यकर्ता सर्वात महत्त्वाचा आहे. कारण आज जो पक्ष जो आहे, 2 वरून आज आपण जवळपास एवढे आपले खासदार आहे, 3 टर्म सत्ता आलेली आपली आहे, हे कुणामुळे आलेली आहे? एकट्या व्यक्तीमुळे सत्ता येत नाही, तर सर्वसामान्य कार्यकर्त्यामुळे आलेली सत्ता आहे. आज पाहायला गेलं तर विधानसभेला जे आपल्याला लीड होती, थोडं मागची विधानसभा म्हणतो मी, आणि ह्या विधानसभेला राष्ट्रवादीला जी लीड होती, हे कंपॅरिझन पाहायला गेलं तर लोकसभेला आपल्याला लीड मिळायला पाहिजे होती, नाही मिळाली. आता याच्यामध्ये आपण काय समजायचं, काय युती धर्म जो होता, जी की राष्ट्रवादी जे काही आपल्यासोबत होती, त्यांनी प्रामाणिकपणे काम केले का हो? अहो, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना विचारा हो, सर्वांना माहिती आहे त्या ठिकाणी. मग ह्या ठिकाणी आपण एवढं नेत्याला हाईप करण्याची गरज काय? बघा, बॉलिंग करणारे शरद पवार साहेब गटाचे, बॅटिंग करणारे कुठले? अजितदादा गटाचे, आणि फिल्डिंग करणारे आपण. आपलं देणं नाही ना घेणं नाही, आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आपल्याला. हां, ज्यावेळेस पक्षाचा आदेश आला त्या त्या ठिकाणी आपल्याला आदेश आला त्या पद्धतीने आपण बघू ना. पण प्रत्यक्षामध्ये पाहिलं गेलं तर 2019 साली आपण ज्यांच्या विरोधामध्ये लढलं होतं, तीव्रपणे लढलं होतं, आज लढून आपल्याला एक अशी एक मुश्किल झालेली आहे की आपण ज्यांच्या विरोधामध्ये, मला तर माहिती आहे, मी तर भाषण दिलं, सर्वात जास्त अपोज जर नेत्याला कोण केलं राष्ट्रवादीच्या तर मी केलं, हे जग जाहीर आहे, काही लपून ठेवायसारखी काही अशी काही जसं की म्हणजे कुणाला माहिती नाही असा तो विषय नाही. मग आज त्यांना आम्हाला नेता म्हणायची वेळ आलेली आहे. आमचा पक्ष एवढा मोठा असून, आमच्या पक्षातले नेते एवढे मोठे असून आज आम्हाला त्यांना नेता म्हणायची वेळ आलेली आहे. आज आम्हाला काय अडचण असेल तर आम्ही त्यांना कॉल करावं का? 2019ला आम्ही ज्यांच्या विरोधामध्ये, ठीक आहे, 2019ला त्यावेळेस मी BJPत नव्हतो, त्याच्याबद्दल मी तेवढं भाष्य करू देणार नाही, पण मी सर्वसामान्य पक्षाबद्दल बोलतोय, ठीक आहे. पण ह्या ठिकाणी आज पहा की आज काय आहे, आज 2024 चालू आहे, लोकसभेचे चित्र तुम्ही पाहिलं. आणि सर्वात महत्त्वाचं काय की अनेक नेरेटिव्ह त्या ठिकाणी सेट केला जातोय की मंत्री महोदय दलित आहेत म्हणून त्यांच्यावर अशा प्रकारचे, हे एकदम चुकीचं आहे. हा मतदारसंघाचा अपमान आहे, लक्षात घ्या की दलित आहेत म्हणून असं करण्यात येतं, अजिबात नाही. सर्वांना सांगून ठेवतोय मी, जर असं राहिलं असतं तर त्यांना खास मंत्री केले असते का हो? आमदार झाले असते का हो त्यांनी? आमच्यासारखे जे काही ज्यावेळेस पक्षात नव्हते असे जे सर्वसामान्य जे जनता होती त्यांना मतदान केले असते का? नाही ना. मग असं कसं आपण डायरेक्ट हे करू शकतो? आणि त्याच्यामध्ये पाहिलं बॅटिंग करणारे म्हणजे अजितदादा गटाचे काही लोक स्टेटमेंट देत होते, असं करू तसं करू, अंगावर घेऊ, 2 केसेस 4 केसेस. अहो काय गरज आहे तुम्हाला? एकच लक्षात ठेवा की जे तुमची दुसरी टीम आहे, जी की शरद पवार साहेबांची जी काही गट आहे राष्ट्रवादीचा, कदाचित आम्ही काम कमी केलेलं आहे पण आमच्यापेक्षा 10 पटीने जास्त काम त्यांनी केलेलं आहे, हे तुम्हाला माहिती आहे, सांगायची गरज नाही, बरोबर आहे. मग त्यांनी तेवढं काम <laughs> करून जर समजा त्यांच्या विरोधामध्ये समजा त्यांनी काही झालं असेल, तुम्ही पोलीस स्टेशनला गेलो, अर्ज केलो, त्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल झाला, हा आम्हाला काही देणे घेणे नाही. आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, एक जस्ट एक नॉर्मल आम्ही आयुष्यात चर्चा करतोय की एवढं त्या ठिकाणी असून त्या ठिकाणी त्या कार्यकर्ता तुम्ही केस करताय, गुन्हा दाखल करताय, हे करताय, हे तुमच्या नैतिकतेला शोभा देतं का? तुम्ही त्यांना जवळ बसून बोलून त्यांना प्रेमानं पण सांगू शकला असतो. मग एवढा हाईप करण्यासारखा इश्यू होता का? आणि लक्षात घ्या, कोणत्याही गोष्टी काही ना काही घडल्याशिवाय त्या ठिकाणी एवढा उद्रेक होतच नाही. म्हणजे काही ना काही झालंय आणि ह्या ठिकाणी ठीक आहे त्यांनी नाही बोलले असतील, एखादी कार्यकर्ता उत्साही कार्यकर्ता असतो, खूप जोशवाला कार्यकर्ता असतो, ते कदाचित दिलं पण असेल स्टेटमेंट. याला एवढा वाव करून त्या ठिकाणी एवढं त्या ठिकाणी इश्यू करण्यासारखा होता का विषय? नाही. म्हणजे ह्या ठिकाणी जे सहानुभूती मिळवायची होती की एक मी दलित नेता म्हणून ह्या ठिकाणी असं करणं अजिबात नाही. मी परत सांगतोय, 2019चं चित्र पहा. 2019च्या चित्रामध्ये जेवढे दिग्गज नेते होते त्या दिग्गज नेत्याला आज उदगीरमध्ये जिरवण्यात आलेला आहे. परत सांगतो, काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, भारतीय जनता पक्ष असू द्या, एकही दिग्गज नेता आज उरलेला नाही. आणि जे काही उरलेले आहेत ते त्या ठिकाणी का म्हणून आपण चापलुशी करत आहेत. गुत्ते, टक्केवारी, कामं हे त्यांचं त्या ठिकाणी काम चालू आहे. हे मी सांगण्याची गरज नाही, माझ्यापेक्षा सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. पण मी जे मांडणी करतोय माझ्या कार्यकर्त्यांची मांडणी करतोय. आज माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना कुण्या कार्यकर्त्याला काम मिळालं? बुथामध्ये लेकराला बायकोला सोडून माझा कार्यकर्ता त्या ठिकाणी फिरतो. कुण्या कार्यकर्त्याला माझ्या काम मिळालं? कोणत्या खासदार फंडातून काम मिळालं? कोणत्या आमदार फंडातून माझ्या कार्यकर्त्यांना काम मिळालं? नाही ना. कुणासाठी झगडायचं? अहो घरचं सोडलं लोकांचं पकडलं म्हणल्यावर कथा झाली आहे. ज्यावेळेस जे जे लोकप्रतिनिधी झाले का ते आपलं आपलं छापायला तयार, यायचं, गुत्ते घ्यायचं, स्वतः कॉन्ट्रॅक्ट करायचं, स्वतः पार्टनरशिप करायचं, धंदे करायचं. माझा बूथ प्रमुख काय करतोय? माझा सर्वसामान्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या आज सुद्धा कार्यकर्त्याच्या घरावर पत्र आहेत. त्या कार्यकर्त्याचं कोण सुखदुःख बघणार आहे? उगा आलं, मेळावा ठेवलं, बैठक ठेवलं, कार्यकर्ता गेला, सारं झालं, असं नसतंय. कार्यकर्ता म्हणजे आपल्या सुखाचा, आपल्या दुःखाचा, आपल्या सोबत राहणारा कार्यकर्ता आहे. नेते जातील, नेते पक्ष सोडतील, नेते परत पक्षामध्ये येतील, पण जो टिकून राहतो तो झाडाची मुळं असतात. आणि ते झाडाची मूळ म्हणजे काय असतो? त्या पक्षाचा कार्यकर्ता असतो. आणि मला अभिमान आहे की आपल्या पक्षाचे जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, मला वाटत नाही की भारतामध्ये एवढे प्रामाणिक कार्यकर्ते कुठे मिळणार नाही. ह्या ठिकाणी जो अन्याय होतो तो अन्याय होतो पक्षातला प्रामाणिकपणे जो काम करणारे कार्यकर्ता आहेत त्याच्यावरच अन्याय होतो. ह्यामध्ये मी मागं भूमिका मांडलं मराठा आरक्षणाबद्दल की मराठा समाजाला लिंगायत समाजाचा जाहीर पाठिंबा. सहसा तर मी कधीही जे काही बोलतो आजपर्यंत मी जातीवादी स्टेटमेंट देत नाही, पण मी त्याच्या मागे देण्याचा उद्देश काय की आज समजा आपली जी काही सत्ता महाराष्ट्रामध्ये आलेली आहे कुणामुळे आलेली आहे? एका समाजामुळे येत नाही, पण सर्वात जास्त जो मेजॉरिटी समाज आहे, सर्वात जास्त जे नेते भारतीय जनता पक्षामध्ये ते मराठा समाजाचे आहेत. आणि आज जर समजा की गरीब समाजाला त्या ठिकाणी जर समजा अपेक्षित आहे की त्यांना न्याय मिळावा, वाईट काय? मी ओबीसीचा विरोध केलो का हो? नाही. मी काय म्हणलं, एका घरामध्ये 10 लोक राहतात तर एक माणूस ॲडजस्ट करा, एवढंच बोललं होतं. आता ते कसं करतील काय नाही तो सरकारचा विषय झाला आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर की मला एक प्रश्न असा पडला होता की आपण एवढी जे बॅटिंग फिल्डिंग सारं चालू आहे उदगीरच्या मतदारसंघात, सर्वात मोठा जो इश्यू आहे की 2014पासून त्याच्या पहिल्यापासूनचा जो लिंगायत समाजाचा आरक्षणाचा मुद्दा आहे त्याच्याबद्दल मंत्री महोदयाने कधीतरी विधानसभेमध्ये मांडणी केली का? नाही. नंतर मराठा समाजाचा एवढा विषय चिघळला होता, मराठा समाजाच्या लोकांनी सुद्धा त्यांना मतदान टाकला होता, त्यांच्याबद्दल कधी मागणी केली का? नाही. मुस्लिम समाज तर मला वाटते की त्या 2019ला जवळपास 80 ते 85% वन वे मतदान त्यांना गेलं, त्यांचा बी काही विषय असेल, त्यांच्या विषयाची काही मागणी केली का? नाही. आता तुम्ही म्हणसाल अहो ते उदगीरला काहीतरी बांधल्यात ना, ते भवन वगैरे बांधल्यात, मराठा समाजाला बांधल्यात, ह्याला बांधल्यात. लक्षात घ्या, ह्या गोष्टी ज्या असतात ना ह्या क्षणिक असतात.
ह्या गोष्टी क्षणिक असतात आणि लोकांचे विषय हे मुळामध्ये समजून घ्यावं लागतात. एखादी जण विरोध करायला म्हणजे त्याला एक 20 लाखाची गुत्ती दिली, एखादी जण काही करतोय म्हणजे त्याचे केले, हे नाही. That is not a good thing in the politics. पहिल्यांदा कार्यकर्त्यांना समजून घ्या. दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते जिरवणं, दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते फोडणं, हे करणं, हे आपण काय केलं पाहिजे, अवॉइड केलं पाहिजे. आणि माझी विनंती आहे की भारतीय पक्षाचे बी जे काही मी एक कार्यकर्ता आहे, मी कुठला नेता नाही ना मी कुठला काही नाही, मी कार्यकर्ता. तर माझी एक विनंती आहे की माझ्या पक्षातल्या बूथ प्रमुखाला, माझ्या पक्षातल्या कार्यकर्त्याला पहिला न्याय मिळाला पाहिजे. आणि काही बोलत असताना, कोणतीही बॅटिंग फिल्डिंग करत असताना माझ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांचं पहिला त्या ठिकाणी मत जाणून घेतलं पाहिजे, बैठका बसवल्या पाहिजे, प्रत्येक गावातले कार्यकर्ते माझे आले पाहिजे, त्या सर्वांचं मत घेऊन त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा न द्यायचा हे भूमिका मांडलं पाहिजे. डायरेक्ट याचं स्टेटमेंट द्यायचं, निघून जायचं, कार्यकर्त्यांनी काय करायचं? जे 19ला विरोधात कार्यकर्त्यांनी काम केलं, आज त्यांना एवढी नामुष्की झाली की बोलावं तर बोलावं काय आणि करावं तरी करावं काय, असं झालं की या ठिकाणी नेताच उरला नाही BJPला उदगीरमध्ये. अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. नेता आमच्या पक्षाचा राहायला पाहिजे का दुसऱ्या पक्षाचा राहायला पाहिजे? आम्ही हक्काने आमच्या पक्षाच्या नेत्याकडे जायला पाहिजे का दुसऱ्याच्या जायला पाहिजे? हा चित्र खूपच विचित्र झालेला आहे. म्हणून माझी विनंती आहे, काहीतरी मार्ग काढला पाहिजे आणि कुठं ना कुठे हे चेंज झालं पाहिजे आणि माझ्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे. Please सर्वांना माझ्या हात जोडून विनंती आहे, भारतीय जनता पक्षाचे नेते असतील आणि जे बॅटिंग फिल्डिंग करणारे असतील तोच तुम्ही बॅटिंग करा, फिल्डिंग करा. ह्याच्यामध्ये माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, मी पण कार्यकर्त्याचा विनंती आहे, तेच त्यांना बॅटिंग फिल्डिंग करू द्या. आपल्या आपल्या पक्षाची मोर्चे बांधणी करा. आपल्या आपल्याला जो उमेदवार येईल, ह्यावेळेस बी उमेदवार कसा येईल की ती हे आपलं नशीब खापर फुटल्यासारखंच आयतं आणायचं, डोक्यावर ठेवायचं, निवडून द्यायचं आणि त्यानं काय करणार पुन्हा तिकडंच. काहीतरी बदललं पाहिजे राव, आपल्याला कुठंतरी काहीतरी न्याय मिळाला पाहिजे. खूप म्हणजे खूप अन्यायाचा बाजार चालू आहे राव. धन्यवाद.